हडपडेमधल्या Birch by Romeo Lane night क्लबमध्ये झालेल्या भीषण अग्निकांडात पंचवीस जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यामध्ये वीस जण हे त्याच क्लबच्या किचनमध्ये काम करणारे कर्मचारी होते. यातीलच एका तरुणाचं लग्न ठरलं होतं. साखरपुड्याची तारीख निश्चित करण्यासाठी त्याचे वडील आणि मामा रविवारी वधूच्या घरी जाणार होते. पण आदल्याच रात्री त्या तरुणाचा अग्निकांडात मृत्यू झाला आणि संसार करण्याचं स्वप्न जळून खाक झालं. सतीश राणा असं या एकवीस वर्षांच्या दुर्दैवी तरुणाचं नाव आहे. तो उत्तराखंडच्या चंगडोलिया इथला रहिवासी होता. सतीश साधारण दोन वर्षांपूर्वी गोव्यात आला होता. सहा महिन्यांपूर्वीच तो बर्च बाय रोमिओ लेन क्लबमध्ये नोकरीला लागला होता. त्याच्याच कमाईवर घर खर्च आणि भावंडांचं शिक्षण चालू होतं. तो कुटुंबातील एकमेव कमवता मुलगा होता. त्याचे दोनाचे चार हात करण्यासाठी वडील आणि मामानं मुलगी बघितली होती. दोघांनी एकमेकांना पसंत केलं होतं. आता नवी नवरी घरी येणार म्हणून सतीशनं घराचं दुरुस्तीकाम करण्याचं देखील ठरवलं होतं. वडील आणि मामानं रविवारी वधूपक्षाला भेटून साखरपुड्याची तारीख निश्चित करण्याचं ठरवलं होतं. त्यामुळे घटनेच्या तीन दिवस आधी सतीशनं वडिलांशी फोनवरून संपर्क केला होता. घराची दुरुस्ती कशी करायची यावर त्याने चर्चा केली होती. आता लवकरच लग्नाचा बार उडणार म्हणून तो उत्सुक होता. पण शनिवारी होत्याचं नव्हतं झालं. सतीशनं शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर सैन्यामध्ये भरती होऊन देशाची सेवा करण्याचं स्वप्न बघितलं होतं. त्यासाठी दुसऱ्या प्रयत्नात त्यानं तशी परीक्षा उत्तीर्ण देखील केली होती. पण आवश्यक कागदपत्र नसल्यानं त्याला सैन्यात जाता आलं नाही. ते स्वप्न भंगल्यामुळंच तो गोव्यात येऊन विविध ठिकाणी हॉटेलमध्ये काम करत होता. पण इथंही त्याचं संसार करण्याचं स्वप्न देखील बेचिराग झालं. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.